यांचा सन्मान करतील राजू मोरे, गिरमणी ग्रामचे सुपुत्र. आता झालेला सामना वैयक्तिक 32 धावा. सामनावीर म्हणून KBCC बिरवाडीचे सीताराम मोरे. चालू असलेला सामना सोनाट वर्सेस वेळापूर.
पहिल्या चेंडूवरती येताना पाहायला मिळतोय उत्तुंग उत्तुंग असा षटकार. दुहेरी धाव नक्की अर्जित केली. धावसंख्या 2 वाढ होताना पाहायला मिळते. सकाळच्या सत्रामध्ये आपण पाहतात श्री भैरी जोगेश्वरी जागृत देवस्थानच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या श्री भैरी जोगेश्वरी प्रसन्न
वेळापूर टीमचा प्लेअर सचिन सकपाळ, वैयक्तिक 16 चेंडू 56 धावा. श्री तेजस गजानन मोरे यांच्याकडून आपणास 100 रुपयाचं पारितोषिक आहे. लवकरात लवकर येऊन समालोचन कक्षामध्ये यायचं आहे.
चला वळूया मैदानाच्या दिशेने. पुन्हा एकदा प्रतीक एक्सप्रेस अक्रॉस लाईन घेऊन काढलाय. एकेरी धाव नक्की अर्जित केली गेली. दुसऱ्या धावाचा प्रयत्न करणार का? जो सुरेश तोपर्यंत फेकी करेल, कारण सुरेश म्हटल्यावरती चपळतेचा चित्ता म्हणून नक्की त्याची ओळख आहे. सुरेशच्या हातामध्ये चेंडू आला ना तर नक्कीच फलंदाजाला सुद्धा विचार करायला लागतो दुसरी धाव घेऊ की नको घेऊ, कारण त्याचा थ्रो तितकाच पॉवरफुल आहे, क्षेत्ररक्षण तितकाच पॉवरफुल आहे आणि quick pickup gather and throw. पुन्हा एकदा सज्ज होताना पाहायला मिळते प्रतीक. इथे मात्र थोडीशी दिशा गोलंदाजी. येस, पंचांना दुपारच्या सत्रामध्ये एक्सरसाइज करण्याची संधी दिली जाते. पंचांच्या हात समांतर चेंडू असेल अवांतर एक धावेसाठी. धावसंख्येत एकने वाढ होताना पाहिले. धावसंख्या जर विचार केला तर धावसंख्या धावपटलावरती अर्जित केली जाते 10 धावा. पुन्हा एकदा प्रतीक सज्ज होताना पाहिलं. पहिल्या चेंडूवरती मोठा प्रहार नक्की जणू आला, परंतु तदनंतर मात्र गेलेला कमबॅक. हो हो, what comeback. पुन्हा एकदा आक्रमण खेळायचा प्रयत्न होता, फटका फसला जातो. एक धाव नक्की अर्जित केली जाते. दुसऱ्या धावाचा प्रयत्न करणार का पाहणं गरजेचं असेल, परंतु एकच धाव, एका धावावरती समाधान मानावं लागेल. धावसंख्येत एकने वाढ होताना पाहायला मिळते. धावसंख्या होते 11 धावा. एक षटकाचा खेळायला संपुष्टात, एक षटका धावसंख्या होते 11 धावा. आपण पाहता श्री भैरी जोगेश्वरी प्रसन्न महाबळेश्वर तालुक्यातील प्रतापगडाच्या पायथ्याशी श्री भैरी जोगेश्वरी जागृत यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या बिरमणी या गावाच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित श्री भैरवनाथ चषक 2024 एक माना सन्मानाची स्पर्धा, क्रिकेटचा महासंग्राम, ना भूतो ना भविष्यात असे डोळ्यांचे पारणे फिरणारे एक दैदिप्यमानाचं आयोजन. सर्व उपस्थित क्रिकेट संघ, सर्व क्रिकेट प्रेक्षक, साथी युट्यूब मास्टर, साथी कॉमेंटेटर, साथी स्कोर लेखक, आपणा सर्वांचे आयोजकांमार्फत सहर्ष सहर्ष आणि मनपूर्वक असे आभार आणि स्वागत. तसेच आपले ऑफिशियल पंच ज्यांनी कालच्या दिवसापासून आजपर्यंत आपल्याला एक मोलाचं सहकार्य केलं, न्यायमूर्ती ज्यांना बोलतात ना, जसं हायकोर्टामध्ये न्यायमूर्तींचा निर्णय हा अंतिम, तसं या क्रिकेटच्या पटलावरती असणाऱ्या आपल्या न्यायमूर्तींचा निर्णय हा अंतिम असेल. चलो या मैदानाच्या दिशेने पुन्हा एकदा आखूड टप्प्याचा चेंडू होता. सचिन गोलंदाजी मार्कवर येताना पाहायला मिळतोय.
कृपया KSK क्रीडा प्रतिष्ठानचे कोणी जर खेळाडू रस्त्यावरती गाड्या पार्क करत असतील तर त्यांनी गाड्या खाली पार येऊन पार्क करायच्या आहेत.
पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न, झेलची नामी संधी असेल, प्रथमेश कोणती चुकी करत नाही. येस, पहिला गडी जातो तंबूच्या आशाला, विकेटचं बंधन. नक्कीच आपल्याला ऑफिशियल पंच कालच्या दिवसापासून आजपर्यंत लाभलेत, ज्यांनी KSK मध्ये मोलाचे सातत्यपूर्ण भूमिका बजावत आहेत. आदरणीय सन्माननीय सूर्यकांतजी आडाव सर, समवेत श्री शशी साटम सर आणि त्यांच्या समवेत असेल श्री अमित गोलपकर सर. तिन्ही पंचांचं मात्र नक्की आयोजकांमार्फत सहर्ष सहर्ष स्वागत. चला वळूया मैदानाच्या तिथे सचिन यांच्या गोलंदाजीवरती पहिला गडी नक्की बाद होताना पाहिला सुभाष. पुन्हा एकदा वाईटच्या स्वरूपात दंडित केलं जात आहे. नक्कीच या पुढचा होणारा सामना असेल देवळी विपक्ष गावडोशी. क्वार्टर फायनलचा पहिला सामना असेल देवळी विपक्ष गावडोशी. दोन्ही संघांनी सज्ज राहायचं आहे. या हाफ इनिंग नंतर नाणेफेकीसाठी येण्याची कृपा करायची आहे. चला वळूया मैदानात, पुन्हा एकदा काय घडतंय. पुन्हा एकदा सचिन सज्ज होताना पाहायला मिळतो, नौका फलंदाज येताना पाहायला मिळतो. काय खेळी करणार? हो हो, चांगला चेंडू होता, सन्मान दिला. आणि क्रिकेट मध्ये गरज असते मित्रांनो, चांगल्या चेंडूला सन्मान द्या, खराब चेंडूचा समाचार घ्या. हे समीकरण ज्या फलंदाजाला, ज्या गोलंदाजाला, ज्या क्रिकेटरला कळलं ना, तो या क्रिकेटच्या पटलावरती अधिराज्य गाजवताना नक्की पाहायला मिळेल. पुन्हा एकदा सज्ज होताना पाहायला मिळतो सोनाट तितक्याच ताकदीचा संघ, तर वेळापूर सुद्धा तितक्याच ताकदीचा संघ पाहायला मिळतो. पुन्हा एकदा सचिन सज्ज होताना पाहायला मिळतोय.
नौका फलंदाज सुजित, हो रिव्हर्स आयटम, झेलची संधी. कदाचित ज्यावेळी बोलला तर ना रिव्हर्स झाला तर आबाद, नाहीतर बरबाद. गरज होती का तर कदाचित नसावी. पहिल्या चेंडूवरती चुकी करणं गरजेचं. श्री अमितजी गोलपकर सर यांच्या मार्फत आता नक्कीच वाईटचा इशारा दिला गेला. वाईटच्या स्वरूपात दंडित केलं गेलं गोलंदाजाला एकेरी धावेसाठी आणि दुपारच्या सत्रामध्ये सुद्धा एक्सरसाइज करण्याची संधी दिली जाते पंचांना. पुन्हा एकदा सचिन एका बाजूला जमेची बाजू पाहिली तर विकेट टेकर गोलंदाज म्हणून पाहिला जातो, पण दुसऱ्या बाजूला थोडीशी निराशजनक नकारार्थी चेंडू सुद्धा हाताळताना पाहायला मिळतो. वाईटच्या स्वरूपात दंडित केला जातंय. पुन्हा एकदा अक्रॉस the line खेळायचा प्रयत्न होता, कोणती चुकी नाही. कदाचित फलंदाजाने अक्रॉस the line खेळला असता, थोडासा शफल झाला असता तर कदाचित, पण तो कदाचित ऑफचा गॅप त्याला दिसत होता आणि कव्हर आणि पॉइंटच्या क्षेत्रामध्ये कदाचित त्याला चौकार पाहिजे होता, पण प्रयत्न केला होता, प्रयत्न यशस्वी ठरला. चेंडू विसावला यष्टरक्षकाच्या हातामध्ये. पुन्हा एकदा डान्सिंग, हा यावेळी मात्र जो फटका आधीच मनामध्ये ठेवला होता तो मात्र यावेळी नक्की साकार करताना पाहायला मिळता आणि इथे पंचांमार्फत दाखवला जातोय. येस, it is चौकार. Down the ground into the gap, चेंडू जातोय सीमारेषा पार चौकार. ऐकूया डीजे मार्फत या चौकासाठी एक सुरील धावसंख्येचा विचार करतो, धावसंख्येचा 19, 19 आकडा आठवला आपल्याला आठवण येते नक्कीच छत्रपती श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची. त्यांच्याबद्दल दोन शब्द. रक्त सांडलेल्या माती वेचिली आम्ही स्वराज्य मोती, भिडवली आम्ही रणांगणाची छाती, रोखिली आम्हीच वादळांची गती आणि भगव्याच्या अभिमानाप्रती श्वासातून एकच नाव आहे ते म्हणजे राजे शिवछत्रपती महाराजांच्या चरणी मानाचा मुजरा. नौका गोलंदाज येतोय करण. करण एक उभरता सितारा म्हणून त्याच्याकडे सुद्धा पाहिलं जातं. ज्या पद्धतीने प्रतीक उभरता सितारा झाला आणि मात्र या पटलावरती अधिराज्य गाजवत पाहायला मिळाला करण. पुन्हा विकेट गिरता हुआ, संगीत बजता हुआ डीजे.
एकदा अक्रॉस लाईन घेऊन काढलाय, क्षेत्ररक्षक तैनात असेल. एकदा पूर्ण केली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न चांगला, रनिंग बिटवीन the wicket, तितक्याच पॉवरफुल थ्रो, पण तो चेंडू मात्र फिल्मी स्टाईल मध्ये ऐनवेळेला मोमेंटम बदलला आणि नक्की चेंडून उसळी घेतली आणि दुहेरी धाव नक्की अर्जित केली. दोन्ही फलंदाज आपल्या घोषित क्षेत्रामध्ये सुखरूप पोहोचताना पाहायला मिळत आहेत. धावसंख्येचा एकंदरीत विचार केला तर धावसंख्या होते 21, 21. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज होताना पाहायला मिळतोय स्वप्नील. पुन्हा एकदा चांगला चेंडू होता. हो, इथे मात्र नजाकत भरा फटका खेळायचा प्रयत्न होता, पण तो क्षेत्ररक्षण कोणती चुकी करत नाही आणि एकेरी धाव नक्की मिळताना पाहायला मिळते. धावसंख्येत वाढ, धावसंख्या 22 ऑन स्कोअर बोर्ड. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज, छोटासा कलाकार हा सुद्धा चांगली कलाकृती सादर करताना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा प्रत्येक फटका जणू काय म्हणी स्वप्न सजवले, मी कव्हर आणि पॉईंटच्या क्षेत्रामध्येच खेळणार का? तर येस, डेफिनेटली प्रयत्न चालू आहे, परंतु सक्सेस होताना पाहायला मिळतं. एक चौका जरूर आला, तर प्रत्येक चेंडूला तिकडेच मारण्याचा प्रयत्न केला तर गोलंदाज सुद्धा चपळाई दाखवताना पाहायला मिळेल का? तर येस, डेफिनेटली. पुन्हा एकदा चेंडू उडवला गेला, झेल होणार का पाहणं गरजेचं असेल. हो हो, आणि इथे मात्र झेल केला, धरतीला दान आणि कदाचित दुहेरी धाव, दुहेरी धाव आणि दुहेरी धाव, दुहेरी धाव सुद्धा अर्जित केली की धाव पडल्यावरती धावसंख्येत वाढ, धावसंख्येत 24 धावा. 24 आकडा आठवला आपल्याला, आठवतं नक्कीच. Master blaster Sachin sir, Sachin sir यांचा वाढदिवस, आपण त्यांच्याकडून काय शिकलो? प्रवाहाविरुद्ध पोहण्याची क्षमता, दृढता ज्या माणसाकडे असते तो कठीण प्रसंगामध्ये सुद्धा हार न मानता म्हणतो मैं खेलेगा. तोच 1989चा किस्सा. आदरणीय सन्माननीय काशीनाथजी सपकाळ साहेब यांचं सुद्धा, केएसकेचे विद्यमान अध्यक्ष यांचं सुद्धा आपल्या व्यासपीठावरती, उपाध्यक्ष यांचं सुद्धा आपल्या व्यासपीठावरती आगमन झालं, त्यांचं सुद्धा आयोजकांमार्फत सहर्ष सहर्ष स्वागत. आणि दादा आभार, तुम्ही आलात आणि आमच्या या आयोजनामध्ये एक मोलाची हजेरी लावली, त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. पुन्हा एकदा वळूया मैदानाच्या दिशेने. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्येचा 26, 26 धावा. 3 षटकाचा खेळायला संपूर्ण शेवटचं षटक असेल सुरेश.
गोलंदाजी मार्क येताना पाहायला मिळते. सुरेश पाहिला तर रनअप पाहिला तर छोटासा रनअप, परंतु वेग पाहिला तर बंदुकीची गोळी. 22 नंबरची जर्सी परिधान करून सुरेश गोलंदाजी मार्क येताना पाहायला मिळतोय. 3 षटकाचा खेळायला समजा 3 षटकाकडे धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या धावपटलावरती होते 26 ऑन स्कोरबोर्ड. चला थोडंसं स्पीडअप घ्यायचं विनंती असेल. पुन्हा एकदा वळूया मैदानाच्या दिशेने, काय घडणार पाहणं गरजेचं. सुरेश इथे मात्र सुरेशने थोडीशी आपली शैली बदलताना पाहायला मिळते. गोलंदाजी ज्याच्या आधी पाहिलं तर रफ्तार होती त्याच्याकडे, पण यावेळी मात्र नक्कीच थोडेसे फिरकी आणि स्लोअर वनचा वापर करताना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा सुरेश सज्ज होताना पाहायला मिळतोय. इथे मात्र शेषाद्री चढवलेला चेंडू प्रथमेश असेल क्षेत्ररक्षणाला. एकदा पुन्हा दुसऱ्या धावाचा प्रयत्न आणि दुहेरी धाव सुद्धा पूर्ण केली जाते. धावसंख्येत 2 वाढ होते. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या होते 28 ऑन स्कोरबोर्ड. शेवटचे 4 चेंडू स्लॉग ओव्हरमध्ये पाचारण केलंय सुरेश. आता या शेवटच्या 4 चेंडूवरती मात्र टॉप गिअरमध्ये गाडी चालवायला लागेल तर कुठेमध्ये धावांचा उच्चांक आणि जे अंतर गाठायचंय ते मात्र तुम्ही गाठू शकता. पुन्हा एकदा सुरेश सज्ज होते. सुरेश टू पंकज मारण्याचा प्रयत्न होता, फटका फसला, यष्टीरक्षकाच्या हातामध्ये जाऊन चेंडू विसावला. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू येताना पाहायला मिळतोय. सुरेश चांगला कमबॅक करताना पाहायला मिळतोय. आपण पाहतात श्री भैरी जोगेश्वरी प्रसन्न आयोजित श्री भैरवनाथ चषक 2024 आई जीवदानी मातांच्या पदस्पर्शाने पावन झाल्या विरार या नगरीमध्ये. हो, डान्सिंग डाऊन खेळ स्टेप आउट केलं होतं, चेंडू मात्र नक्कीच मिड ऑफच्या क्षेत्रामध्ये येताना पाहायला मिळतोय. एक धाव पूर्ण केली, दुसऱ्या धावाचा प्रयत्न, चांगला रनिंग बिटवीन the wicket सुद्धा पाहायला मिळतोय. दुहेरी धाव नक्की अर्जित केली. धावसंख्येत 2 वाढ होताना पाहायला मिळते. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या होते 30 30 30 धावा. शेवटचे 2 चेंडू शेष असतील. वैयक्तिक पहिलं सांघिक चौथं षटक प्रगतीपथावरती मार्गस्थ असताना सुरेश हाताळताना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा अक्रॉस लाईन खेळायचा होता, फटका फसला जातोय. पुन्हा डॉट चेंडू येताना पाहायला मिळतोय. धावसंख्येत जैसी ती धावसंख्या होते 30 धावा. शेवटचा चेंडू असेल. आता मात्र काय घडणार या शेवटच्या चेंडूवरती? मोठे फटके खेळणार का, मोठे फटके खेळण्यामध्ये यशस्वी होणार का, हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं असेल. या चेंडूकडे नजर होता सुरेश की फलंदाज. हो हो हो, पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न केला, dancing down across the line खेळून काढलाय. एक धाव नक्की अर्जित केली, दुसरी धाव आता मात्र तुम्हाला क्षमतेपेक्षा धावावं लागेल, कारण शेवटचा चेंडू आहे. विकेटचा पर्वा न करता मात्र धावा गोळा करणं गरजेचं होतं. तिसरी धाव गेली, चौथ्या धावेचा प्रयत्न करणार का पाहणं गरजेचं असेल आणि तिहेरी धाव. मित्रांनो एक एक धाव खूप महत्वाचा असतं, कारण की काल बिरमणी विपक्ष कळमगाव हा सामना जेव्हा चालू होता, शेवटच्या चेंडूवरती एक चेंडू 3 धावेची गरज होती आणि 2 धावा आल्या आणि एक धावेसाठी पराभूत झाला होता तो बिरमणी संघ. म्हणून एक एक धावेला सुद्धा खूप महत्व असतं मित्रांनो क्रिकेटमध्ये. म्हणून थोडासा लेझीपणा आपल्याला किती महाग पडू शकतो हा काल नक्कीच अनुभवायला मिळाला. म्हणून तुम्ही सुद्धा प्रत्येक फलंदाज असो क्षेत्ररक्षक असो एका धावेला व्हॅल्यू द्या मित्रांनो. चला मी विनंती असेल एका बाजूला देवळी विपक्ष गावडोशी, दोन्ही संघ घ्यायचं आहे नाणेफेकीसाठी. धावसंख्या होते 33, विजयासाठी लक्ष असेल 34 धावा. चला देवळी कर्णधार यायचंय. चला थोडासा हे कमी करायचं आहे, विनंती असेल. टॉस का बॉस खाली करायचं आहे, विनंती असेल. चला कर्णधार, देवळीचे कर्णधार आले आहेत. गावडोशी, गावडोशी कर्णधार. चला विनंती असेल, किशोर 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 विनंती असेल, टॉस का बॉस खाली करायचं. चला टॉस का बॉस थोडासा बाजूला व्हायचा, विनंती असेल. मी विनंती करतो आदरणीय सन्माननीय काशीनाथजी सपकाळ साहेब आपण यायचं आहे. क्वार्टर फायनलचा सामना असेल, एका बाजूला देवळी, दुसऱ्या बाजूला गावडोशी KUCC.
Deoli choose the toss, swing the coin, tail. नाणेफेकीचा कौल जिंकलाय नक्कीच देवळी संघानं. प्रथम तुमचं डिसिजन काय असेल दादा?
आम्ही बॅटिंग करू.
फलंदाजीचं रिझन?
फलंदाजीचं काय रिझन, काल खेळू तसंच आम्ही खेळतो.
किती धावांपर्यंत उच्चांक काढण्याचा मानस असेल?
50 रन तर पाहिजेतच पाहिजेत.
50 प्लस. तुम्हाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. तुम्हाला प्रथम क्षेत्ररक्षण करायचं आहे, त्यांनी टॉस जिंकला, तुम्हाला 50 धावांचं एक माफक असं आव्हान दिलंय. तुम्हाला 3 षटकांचा सामना असेल, 50 धावांचा टार्गेट चेस करून देणार की त्याच्या आतमध्येच मात्र नक्कीच 30-35 धावांपर्यंत रोखण्याचा प्रयत्न असेल?
नक्कीच, जेवढं कमी होईल तेवढ्यामध्येच आम्ही रोखण्याचा प्रयत्न करू त्यांना.
खूप खूप धन्यवाद दोन्ही संघाला, all the best. दादा 2 मिनिटं तुम्ही आयोजनाबद्दल फक्त 2 शब्द. नाणेफेकीचा कौल झाला, एका बाजूला गावडोशी KUCC तर दुसऱ्या बाजूला देवळी संघ. देवळी संघाने नाणेफेकीचा कौल जिंकला, प्रथम फलंदाजी स्वीकारले आणि मात्र आपल्या यजमान संघाला केलाय क्षेत्रासाठी आमंत्रित. चला वळूया मैदानाकडे. येस, ए we go करूया शुभारंभ, आरंभ, प्रारंभ. येस, सलामीची जोडी सँडी आणि सुरेश. पहिला चेंडू होता, चांगला सन्मान दिला, श्री गणेशा केला. पुन्हा एकदा या सकाळच्या सत्रामध्ये आठवूया श्री गणेशाला. गणाधीशा भालचंद्रा गजवदना गणराया वक्रतुंडा धूम्रवर्णा गणपती बाप्पा मोरया. श्री गणेशा नक्कीच केला गेला. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज असेल सुजित. वैयक्तिक पहिलं, सांघिक पहिलं षटक कर्णधाराने विश्वास दाखवलाय. प्रगतीचा रस्ता कोणत्या दिशेने न्यायचा याचा प्रस्ताव जर सर्वप्रथम तुमच्या मनामध्ये असेल ना तर तुमचा विजय निश्चित असतो. पुन्हा एकदा सुरेश मोठा फटका करण्याचा प्रयत्न केला होता, क्षेत्ररक्षक असेल का पाहणं, आणि हा 2 धावा. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. षटकार दाग गेला असता कदाचित, परंतु चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. एकच धाव, माफ करा, एकच धाव येताना पाहायला मिळते. एकच धाव, चांगला एफर्ट पाहायला असं वाटलं की षटकार जाईल. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न, Sandy down the ground, into the gap, into the carpet. चेंडू जातोय धन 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 चौकार. क्षेत्ररक्षणाला दूर, चेंडू गेला भूर, येतोय चौकार 4 धावांसाठी. डीजे चौकार येताना नक्कीच पाहायला मिळाला. तदनंतर आता काय घडणार मैदानामध्ये हे सुद्धा तितकंच पाहणं गरजेचं असेल.
पुन्हा एकदा चांगला चेंडू मारण्याचा प्रयत्न होता, झेलची संधी असेल का, परंतु क्षेत्ररक्षकाच्या उंचीवरून एकदा पुन्हा दुसऱ्या धावाचा प्रयत्न करणार का पाहणं गरजेचं असेल. आणि दोन धाव नक्की अर्जित केल्या गेल्या. तिसऱ्या धावाचा प्रयत्न करणार होते परंतु अयशस्वी ठरताना पाहायला मिळते. तिसरी धाव 2 धाव नक्की अर्जित केल्या गेल्या. धावसंख्या 2 ने वाढ, धावसंख्या होते. आणि हा जातोय खणखणीत दणदणीत चौकार 4 धावांसाठी. मी विनंती करतो आदरणीय सन्माननीय काशीनाथजी सपकाळ साहेब, KSK चे विद्यमान उपाध्यक्ष, आपण यायचा, आपला इथे शुभ सन्मान घेतला जाईल. इथं पुन्हा एकदा सँडी चांगली फलंदाजी करताना पाहिलं, चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं सीमारेषेलगत. एकच धाव येताना पाहायला मिळते, धावसंख्येत वाढ होते. चला उड्या मैदानाच्या दिशेने पुन्हा एकदा नौका गोलंदाज येताना पाहायला मिळते. गोलंदाजी मार्क वरती गोलंदाज असेल सुभाष. पुन्हा एकदा एक धाव अर्जित केली गेली. दुसऱ्या धावाचा प्रयत्न करणार का पाहणं गरजेचं असेल, पण तो सुरेश यांचा स्टॉपचा काल. सँडी यांना कदाचित दुसरी धाव घ्यायची होती. या सँडीचा नंबर पाहिला तर 12 नंबर पाहिला तर नक्कीच आठवण येते आपल्याला, जर्सी नंबर 12 आणि बड्डे युवराज सिंग षटकार किंग म्हणून ज्याची ओळख आहे.
पुन्हा एकदा पाहूया गोलंदाज यावेळी तर चांगली गोलंदाजी करताना पाहायला मिळतो सुभाष. आतापर्यंत पाहिलं तर दोन्ही फलंदाज थोडं शांततेने फलंदाजी करताना पाहिलं. कसं गणित असेल, रणनीती असेल, दोन षटक एकेरी दुहेरीला भर द्यायची, तदनंतर मोठे फटके खेळायचे, कॅल्क्युलेट क्रिकेट खेळणं गरजेचं असेल. रिव्हर्स आणि एकच धाव. कदाचित आखूड टप्प्याचा चेंडू होता, स्ट्रेट किंवा अक्रॉस the line खेळला असताना तर चौकार मिळाला असता, या चेंडूवरती पॉवर मिळाली असती. परंतु मनसुबे महत्वाचे असतात, विचार विनिमय नंतर करून फायदा नसतो. मनामध्ये आपण ठरवलेलं असतं की मी रिव्हर्स खेळणार. थोडीशी येस दिशाहीन गोलंदाजी. पंच आढाव सर सांगतायत वाईटचा इशारा, गोलंदाजाला दंडित केला तर एकेरी धावेसाठी धाव संख्येत एकने वाढ होते. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या होते 16 धावा. पुन्हा एकदा इथे मात्र सँडी कलात्मक क्लासिकल. इथे नव्हती ताकद, इथे होती फक्त नजाकत आणि नजाकत भरत चौकार येताना पाहायला मिळतोय. 4 धावा नक्की अर्जित केले गेले. धाव पडल्याची धावसंख्या होते 20 धावा. पुन्हा एकदा अक्रॉस खेळायचा प्रयत्न होता. इथे मात्र क्षेत्ररक्षक असेल का पाहणं गरजेचं असेल. क्षेत्ररक्षक बनतोय प्रेक्षक, चेंडू जातोय. येस it is सीमा रेषापार, चौकार येतोय. आशावादी प्रेरणादायी चौकार. इथे मात्र धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या धाव ते अर्जित केले जाते 24 धावा. चला विनंती असेल, कृपया रोडवरती कोणी मूत्र विसर्जन करू नये असं इकडे लोकल पब्लिक. हो सँडी क्लास 1 ताकदीचा वापर, फटका आहे प्रॉपर, चेंडू जाणार ये चौकारासाठी हवाई सफर. 4 धावा येताना पाहायला मिळत आहेत. धावसंख्या 4 ने वाढ येताना पाहायला मिळते. धावसंख्या होते 28, 28 धावा. शेवटच्या क्षणी मात्र अकूट टप्प्याचा चेंडू होता. सँडी पुरेपूर फायदा घेतला, पावर भरा फटका घेताना पाहायला मिळाला आणि चौकार येताना पाहायला मिळतं.
आता समीकरण असेल 12 चेंडू 6 धावा. सुरेश मारण्याचा प्रयत्न होता, लिडिंग एज लागली गेली, क्षेत्ररक्षक पोहोचेपर्यंत मात्र चेंडू येतोय चौकारासाठी 4 धावा. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न चांगला होता, एक धाव. स्कोअर लेवल आता केवळ एकच धावेची गरज असेल. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज होताना पाहायला मिळतोय. ओहो, 11 लाईन, कलात्मक क्लासिकल फटकेबाजी आणि ते विजेता संघ ठरताना पाहायला मिळतोय सोनाट संघ. विजेता संघाचं खूप खूप अभिनंदन, पराभूत संघाला पुढच्या सामन्यांसाठी खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.